Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मृत्यू पावलेल्या पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. राष्ट्रीय महामार्गावर बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या हद्दीत काटेपूर्णा बस थांब्यानजीक कारच्या धडकेत बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचा दिनांक सत्तावीस जुलै रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता. अपघातानंतर त्यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला शासकीय रुग्णालयात दाखल केला होता. या दुर्दैवी घटनेमुळे पोलीस प्रशासनात शोककळा पसरली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच ठाणेदार मनोज केदारे यांच्यासह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. परंतु अपघात एवढा भीषण होता की पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मदनराव मोरे यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, स्थानिक शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांनी शासकीय रुग्णालयात धाव घेत पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांच्या अपघातात झालेल्या निधनानंतर शोक व्यक्त केलाय. दरम्यान उत्तरीय तपासणीनंतर पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांचे पार्थिव त्यांच्या मूळ गाव मसला पेन तालुका मसला पेन तालुका रिसोड येथे शासकीय इतमात अंत्यसंस्कार करून अखेरचा निरोप दिलाय. या अंत्यसंस्कार यात्रेत बोरगाव मंजू पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांच्यासह सह बोरगाव मंजू पोलीस कर्मचारी, पंचकुटीतील नागरिक उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र मोरे यांच्या अकाली मृत्यू झाल्याने दोन चिमुकले, पत्नी, आई वडील पोरके झाले आहेत. Maharashtra News Live साठी संतोष मोरे, अकोला, बाळापूर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.